तर आज दुपारचे किती वाजले रे? तर आता सव्वा दोन वाजले आणि बाहेर जर वातावरण तुम्ही बघितलं ना तर सकाळचे सात वाजल्यासारखं झालंय डायरेक्ट. हे बघा वीरा, काय रे, काय करते गाडीवर? या बिघडवली वीरानी गाडी. एकदम पावसाचं वातावरण झालंय.
तर पाऊस सुरू झालाय, ठेम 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 ठेम. आणि वीरा कुठं बसली? वीरू मला तर खेळायला आवडत नाही मम्मीला.
ते बघ खाली पाहिजे.
मी तर डायरेक्ट तिला इकडे घेऊन बसले वावरामध्ये काळ्या मातीत, म्हणजे खडे खायचं टेन्शन नाही, खाली तर माती खाली. मम्मी घालते कपड्यांच्या गाड्या, कपडे काढले ते वाळू राहिले म्हणजे ठेवलेले. वारं पण किती कसं वातावरण आहे पा इकडं, तर डायरेक्ट धुकं दिसू राहिलं असं लांब. सगळी कसं राहतं. तर ना इथं मी विरासाठी ॲमेझॉनवरून ना सॉक्स मागवले होते, म्हणजे तिला इथं शॉपमध्ये घेतले होते पण काही छान नाही निघाले. तर म्हटलं ना ऑनलाईनच मागून बघू, तर छान आले. जर कोणाला पाहिजे असेल तर मी लिंक देईल तिथं.
वीरा कसे वाटतंय तुला? हं कसे वाटतं वीरा? लय मज्जा येऊ राहिली का रे विजय? ए वेलू मम्मी मे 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 काय खाल्लं तू सांग? वीराने आज आहे ना भाकरवडी खाल्ली, भाकरवडी आहे ना वीरा? अयो अयो अयो, जायचं मम्मी जायचं? बघितली कशी करू राहिली. जायचं जा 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 मम्मा.
तर इथे ना कांदे लावायचं चालू होतं आणि मम्मी ते ना रोप आणण्यासाठी गेले होते, म्हणजे काही रोप यांना आणून दिलं आणि काही आणायचं बाकी होतं. तर हो, बऱ्याच होत्या बायका, पण तरी पण थोडंसं यांच्याकडून राहिलं लावायचं. पण मग त्या दुसऱ्या दिवशी का आल्या नाही लावण्यासाठी. मग ना तेवढं पाणी भरलं मिस्टरांनी, म्हणजे चुलत भावाचा मुलगा होता त्यांनी भरलं, मिस्टर जोडे होते, कारण की रात्रीचं नाईटला भरायचं होतं पाणी, रात्रीची लाईट होती त्यामुळं. मग आहे ना मिस्टर जोडे होते त्याला. आणि हे रोप पुन्हा दुसऱ्या दिवशी आणलं होतं आणि अर्ध रा लावायचं राहिलेलं होतं त्या साईडचं. तर मग पुन्हा दुसऱ्या बायका बघ बघितल्या, तर त्या दुसऱ्या बायका आज येणार होता म्हणजे इथं ह्या व्हिडिओमध्ये. आणि मग हे रोप आणलेलं होतं तर ना ते पुढं कट करा करून त्यांना द्यायचं होतं. एवढं रोप आणले आज उपटून. हे दोन आणले का ग?
हम्म.
थोडे
हे काय दोन गठुडे आणले.
ते असं पुढचं कापून टाकावं लागतं वाटतं.
हम्म.
तेवढं राहिलं ना ते कोपरं लावायचं.
त्या दिवशी कोण कापलं होतं का?
दीदीच्या सासूने, दीदीची सासू कापायची, आम्ही उपसायचो.
हा का?
कापायची म्हणजे डायरेक्ट मुरगळलं ते हाताने त्यांनी.
असं पिरगाळायचं त्या त्या.
हाताने का?
हा
हा, हे सगळं हाताने रोप हे करेल त्यांनी.
का ऊन झालंय खूप, आत्ताच आले.
हा बाई.
दहा वाजले, ऊन झालं.
तिकडचं पाणी भरायचं राहिलं होतं रात्रीचं तेवढं. दोन दिवस पाणी भरायला गेले आणि दोन दिवस कांदे लावायला जातील आता.
हा ना, अजून राहिले थोडं पाणी भरायचं.
हा राहिले अजून?
पाणी भरायचं पण थोडं राहिलं. हम्म.
रात्री एवढं नाही झालं का? विरू
विरडी येईल.
तर गेले आता तिकडे बाया लावण्यासाठी. तेवढं वावर अर्ध राहिलं होतं इकडचं, दुसऱ्या बायांनी लावलं, पण त्यांना दुसरी कामाला जायचं होतं.
अर्ध नाही राहिलं, वीस वाफे, वीस पंचवीस वाफ.
थोडंसं राहिलंय एक दोन गुंठे. मम्मी गेली तिकडं रोप घेऊन, इकडं कट करायचंय.
लई नाजूक, लय नाजूक रोप राहत बरं का अशी.
कैसे आला तू दोन दो दिवन दो दिन?
शेतकरी शेतकरी असल्याचा अभिमान आहे आपल्याला.
हा हा दोन दिवस मिस्टरांनी रात्रीचं कंटिन्यू पाणी भरलं सात वाजेपर्यंत.
हो, रात्री सुद्धा भरलेलं आहे.
हा मग दोन दिवस ना, आज रात काल रात्री, त्याच्या परवा रात्री दिवसभर पूर्ण रोप उपटलं. चार दिवस म्हणजे दोन दिवस दोन नाईट फुल काम केलंय.
झोप नावाची चीजच नाही, झोप नावाची चीजच नाही.
हा काल झोपले होते ना थोडेसे.
ती काय दिवसाची कुठं झोप होती का रे?
शेती शेती में ऐसी हालत.
ज्याच्या का शेती आहे त्याच्या का वावर, त्याच्या का पावर. पण ज्याच्या का वावर आहे त्याला झोप नाही, तो सारखा जागा आहे. हे खरं आहे बरं का, खरं आहे.
हम्म मग कामच तेवढं. आता परत हे झालं, परत येईन त्याला, परत दुसरं, परत तिसरं, परत माल टाका, खुरपणी करा, हे ते.
त्याला माल टाका, फवारे मारा, अमकं करा, त्याला तमकं करा.
नाही मग कामाला माणसं भेटले नाही एवढं प्रॉब्लेम नसतो, पण हे ना कामाला माणसं नाही भेटल्यामुळं आता ह्या बळच बोलवल्या एवढ्या.
हा ना, भेटती नाही ना. आज बळच हातापाया पडून आणले आहे मम्मीने.
त्या दिवशी काल तुम्हाला दाखवलं ना, त्यांनी तेवढं लावलं, ते अर्धच सोडून गेलंय थोडस. म्हणजे एक दिवस केलं त्यांनी, त्यांना दुसरीकडे जायचं होतं. ते पण प्रियंकाच्या सासऱ्यांनी बळच, ते पण ना प्रियंकाच्या सासऱ्यांनी बळच पाहून दिलेल्या होत्या त्या. आणि आता या बोलावलंय, मग मग झालं एकदाच लावून. संगमनेरला चाललं, लय शायनिंग आणत्या काय?
काय संगमनेरला काय आहे तिथे म्हणून आता आणायचं पण चाललंय, आता गाडी सर्व्हिसिंग करायची मला.
हा
हे बघ नाव घेत हा नाक्षा
कोण आहे? त्याला छान कुठं चाललं? संगमनेरला चाललंय का काय?
नाही, तिकडे याला काय त्यांचं मामाचं कोणतं गाव आहे? एक जण माझ्या गाडी उतरी घेतो.
हम्म कुठं आहे त्यांचं गाव?
वीराचे पप्पा निघाले होते आणि वीरा लागली रडायला. वीराचे पप्पा परत रिटर्न आले.
आता आता घरी वीराची मजा आहे ना. वीरा
<laughs>
चालली, बाय बाय कर.
बाय बाय कर पप्पाला.
टाटा बाय बाय, गाडी लॉक कर.
तिला दाखवलं नाही का ती अजून रडते बरं का. त्याच्या तिला दाखवलं का मग रडत नाही एवढं.
त्याला पाणी आणून दे का?
वीरू चढती आता. वीराला आता जिना चढता यायला लागला आहे ना.
हा बाई, निघाली होती दार.
सकाळी तुझ्या मागावर आली होती. आज आहे ना मस्त अशी फिश फ्राय, गरमागरम रस्सा थंडीचा खायला छान वाटतो. तर आज मिस्टर संगमनेरला जाऊन आले आणि ना खूप थंडी होती, लेट झालं त्यांना यायला.
हे भयानक गार थंडी डायरेक्ट. आज पण कळालं बरं का, सहा वर्षात कळालं की फोर व्हीलर किती इम्पॉर्टंट आहे.
हम्म काय फर्स्ट टाइम तुम्ही एवढ्या दिवसात स्कूटीवर गेला, लय दिवसातून.
गेलो पण असं थंडीच्या दिवसात नाही ना गेलो, पण उन्हाळ्यात हे दिसतंय का इकडला डोळा बघ किती लाल झाला,
हम्म हम्म हा, सवयच नाही तुम्हाला स्कूटीवर जायची.
सवयच गेली असं.
आणि आज स्कूटीवर जाण्याचं काय कारण काय नाही, असं स्कूटी सर्व्हिसिंगवर आली होती.
हा,
तर आता स्कूटी सर्व्हिसिंग झाली आहे.
दोन हजार एकवीस मध्ये आम्ही स्कूटी घेतली आणि तिची फक्त एकच सर्व्हिसिंग झालेली.
<laughs> तेव्हा ती चालतच नव्हतं ना आम्ही एवढं, तिला काही काम नव्हतं. इथं आल्यावर तिला जरा काम पडतंय.
ती अख्ख्या चार वर्षामध्ये फक्त पाच हजार किलोमीटर चालली.
हा का?
हम्म
किती दिवस झाला घेतली होती आपण?
दोन हजार एकवीस मध्ये
एकवीस का बावीस?
एकवीस मध्ये गेल, फोटो आहे माझ्याकडे.
हा का? खास माझ्यासाठी घेतली होती, पण ती खास मी एकदाच चालवेल असं.
खास खास माणूस चालवतच नाही.
<laughs> जाऊ द्या, मला काही एवढ्या हौस नाही. पण छान झाले मासे. आधी असा मसाला लावून घेतला होता, मग ते परतल्यावर असं मस्त झाला आणि भाजी पण छान झाली,
कसे दिसतंय मासे? दिसायला नाही, खायला पण भारी पाहिजे ना.
मस्त छान दिसतंय. आणि मी ना खाले मग अशीच.
बघू, हे बघ ना,
हम्म केस आहे.
ठीक आहे. आळणी आळणी
हम्म तुम्ही फक्त मिरची पावडर टाकली का मग अशी? मग मी तुम्हाला म्हणले तेव्हा थोडं मीठ टाकायचं ना, मग मिरची पावडर टाकल्यावर मीठ पण टाकावं लागतं ना.
हम्म हो.
हा काय देऊ? झाला का? हे आमची वीरू बघा. वीरा ना एकटीच चढली आणि तिने ही उशी ना दुसरी उशी मम्मीने आता उचलून ठेवली, हिनं आणली लोटीत लोटीत, त्याच्या उभी राहिली आणि चढली.
या काही उशी तिथं ठेवली, त्याच्यावर उभी राहिली ती, घेऊन आली तिकडून.
हम्म
सगळ्यात शेवट मम्मीचं आणि माझं जेवण चाललंय आता ना. आम्ही खातोय मस्त मच्छी आणि भाजी आणि इकडं सुक्का फ्राय केलेली मच्छी, बाजरीची भाकर, चपाती, लिंबू, कांदा. तेच झाली हो.
छान झालं.
तुम्हाला आवडली का? आता मी टेस्ट करून पाहतो.
मस्त आहे.
अशी जेवली, पप्पाला डबा नेऊन दिलाय नाही. आता आता शेवट आमचं जेवण चाललंय.
कारण जरा सगळ्यांना सोबत जेवणच घेत नाही.
हा ना, तर चला करूया जेवण. टेस्ट करून पाहतो पहिली मच्छी कशी काय झाली फ्राय. भारी आहे.
वीरा उठलं? हाय. वीरा उठली आता आमची. वीरू, ओय बाबू, ओ हिरोईन, ओ हिरोईन. पहिले पप्पाकडे जाईन तिच्या. इकडे ये ना मम्माकडं. हं? चला वीरू, इकडे ये बाबू. आम्हाला या तोंडात घालायचं ब्लँकेटचं है ना? ये. चल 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 चल. काय काय काय? आता पप्पाला उठवीन आधी. तरी आज कॅमेरा चालू आहे म्हणून म्हणून आहे ना वीरा, आहे ना? नाही तर एवढ्या वेळात पप्पा ग जाऊन. पप्पांना उठवलं तो आज? हं? आज पप्पांना उठवलं नाही? नाही. काय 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 काय? मम्मा काय ग चकाली चकाली कॅमेरा चालू करून बसली आहे ना वीरू? वीरू, ही मम्मा काय ग चकाली चकाली कॅमेरा चालू करती? काही खेळता पण नाही येत मला तर, है ना? काही खेळता पण येईना. ये काय, ये काय?
गोंडू पोरगी लय आगाव झाली ग, गोंडू पोरगी लय आगाव झाली ग. गोंडूला, ऐ गोंडुल्या.